भूक लागली, पोटात कावळं वरडायला लागलं. प्रियंका, ऐ, मला मास खा वाटल्यात.
काय? काय होतंय? अहो, तुम्हाला काय जिभेला हाडबीड आहे का नाही? पडतं का तुम्हाला? देवी आई बसली का?
ए, मला काय सांगू नको. मला मास खा वाटल्यात, मास खायच्यात.
हे तर मी सकाळपासून धुणं भांडी करते, उठलं का मला करू लागा रगाई धुणं लागा, मासं खायच्यात का वर तोंड वर तोंड करून.
तुला का मास द्यायच्यात का नाही?
मी नाही देणार. मी सगळं नीट नाटकं करायला लागली सकाळपासून.
आर मटण तरी.
मटण मासं एकच झालं, कळतं का तुम्हाला? वशाटच झालं.
अंडे?
अंडे पण तेच झालं. डोक्यावर परिणाम झालाय का तुमच्या?
म्हणजे काय खायचं नाही आता किती दिवस?
9 दिवस खायचं नाही का?
पण कशामुळे?
माहित नाही का, घट बसल्यात, 9 दिवसाचा उपवास असतो.
आणलंय.
या, कसला कांटाळा.
आणलंय. मला मास मटण पासून वंचित ठेवताय.
मी करून देणार नाही, काहीच करणार नाही.
मला खायच्यात.
तिकडं वर तोंड करून भुका जावा.
माझ्या तोंडाला पाणी सुटलं. मला मटण मास खायच्यात, मी खाणारच.
मी नाही करून दिलं, काय खाता? नाही देणार, जावा तिकडं. चालतो व्हायत ना, उठा.
म्हणजे तू मास मटण देणार नाही?
नाही देणार, जावा ना, चालतं पहिलं.
मास मटण खाऊन जाईल. काय बघतो रे तू माझ्याकडे?
मला मासं मटण खायचं.
काय म्हणला?
मासं मटण खायचं.
तुला मास मटण खायचं? बघितलं, माझ्या लेकरांना सुद्धा मास मटण खायचं. तर एक काय म्हणजे एक दिवस आपल्या घरात पातेल्याने मास मटण शिजत होत ना, आज आज काय दिवस आले तर मास मटण बायको करून द्यायला नाही. लेकराने त्या तोंडाने आज मास मटण मागितलं तर तुझा बाप देऊ शकत नाही. तुझा बाप एक दिवस या घरचा वाघ होता, आज कुत्रा झाला. नाही नाही, लेकरा बाळांनी आज का का काय खायचं? परत परत बोल.
मासं मटण.
मास मटण खायचं ना? नीट बोल, या कानात बोल उजव्या.
मासं मटण खायचं.
मोठ्याने बोल.
मासं मटण खायचं.
मास मटण काय? तुला मास मटण मी चारणार आज. तुला खायचं का तुला? <laughs> पोरगी नाही सांगू श- तुला मास मटण चारतो, चल आज. चल आज मटण खाऊन देत नाही तीच बघतो आता. असं लेकरांना मी वंचित ठेवू शकत नाही मास मटणापासून.
मास खायचा. बाप जोपर्यंत खंबीर आहे तोपर्यंत पोरांना तुम्हाला मी उपाशी ठेवणार नाही. मास मटण पोटभर चारणार. माझ्या बाब्याला मास खायचं. खूप झालं मास, आता आपण खाऊ हा. चिलापी खायची माझ्या लेकरांना. चार मास भागेल ना आपल्या दोघांचं?
हा.
हा.
पप्पानी खोट आहे की.
खोट. गरिबी कधी 10 वर्षात गरिबी बघितलं नव्हतं, आज गरिबी बघतोय. जसं दिवस येतात त्याला तोंड द्यायचं बर का. मटण खायचं आणि बिर्याणी. कोंबड्या मटण पण खायचं, मम्मीला द्यायचं नाही. दे इकडं.
पप्पा. मम्मी.
गरिबी काय असते आज डोळ्याने बघितली मी, पण लेकरं नाही ना अशी झोपून देणार मी उपाशी पोटी. हे बघ आता चार मास झालं आपल्या चौघांना आणि कोंबडा झाला. आता हे कोंबडा कापू आपण आणि मटण खाऊ बर का. चला हा चला चल, नीट मास पडतो, उडी हाणते खाली. हा चला चल. अरे ही बाप जिवंत असताना लेकरांना तुम्हाला नाही उपाशी मरून देणार मी कधी. हा आई ती आई वय तुमची. हा बाप मोठा अच्छत आहे तुमचा. ये इकडे, ये इकडे कोंबडा कापू. ये मास बघ, ये इकडे धु मास. इकडे ये, इकडे ये, इथं इथं ते माशाची ठेव खाली ठेव. आयो, इथं कोंबडा कापू पहिला. पाणी वत कोंबड्या तोंडा धरू का? हा
कसं?
हो का, लय हालतोय गाड्या कोंबडा, आईला सकाळ गावरान दिसतोय या. हा चल वत वत तोंडात पाणी. बस बस बस. I I I I I I. चल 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 चल, सोडवलं मुडकं मुडकं सोडवलं. चल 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 चल. मासे उडी हाणली, मासा मासा त्याच्या आईला सकाळ मासे उडी हाणली. तक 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 जिथे ते मास त्याच्या आईला सकाळ उडी हाणायला लागलं. खक जिथे ते गाड्या. चल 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 घे, चला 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 घरात. हा कसा कोंबडा कापला लेकराला मी काय उपाशी झोपून देतोय नाही बाट्या. हो आता मस्त पैकी ह्याचं तुकडं करू आपण. हा हे बघ तुकडं करू. ते पाय सोडू साईडला हा पाहिजे नुसतं लॉलीपॉप करून खायचा. हा चलो आपण. हा चला. हा, इकडं बघ आता कसं शिजतंय आपलं मास. शिजतात का नाही? खायचंय ना? हा इकडं भाकरी चालू आहे त्या. हा इकडं भाकरी आणि ही आता मास परतून घेऊ आपण लगेच. हा चला.
ते मासा आहे क्या?
हा चला घ्या हे कुकर. चला लवकर लवकर पट दिसणं पोटभर जेवायचं, बेहायचं नाही पप्पा आहे तोपर्यंत. काय पोटभर लेकरांना माया उपाशी करून देतो वय मी तवा. हा खावा खावा मस्त पैकी. अरे मी आहे तोपर्यंत भिवू नका. कसं झालं?
पप्पा.
हा.
अहो पण माशाची टेस्टच नाही.
गरिबी गरिबी येईन त्या परिस्थितीला तोंड द्यायचं पोरांनो. आतापासून शिकलं पाहिजे. फील आणायचा फील माशाचा. हे काय आहे?
मासा आहे.
हा खावा खावा. त्याचं काय असतं, गेट बसलं देवी बसली म्हणून मी आहे काय खमी बिर्याणी शिजती या.
बिर्याणी पण.
खा की मासा खा की. खा हा मस्त बाई मासे बाय झाले, झणझणीत मासे झाले. आयला आय साहेब मसाला घातला वाघमारे फॅमिलीचा काळा, कसली टेस्ट आली आहे. खावा मास खावा. गरिबी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा दिवस असं आलेत आपल्यावर, अशी गरिबी आली. खावा.